त्या पबवर कारवाई झालेली आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं त्या विरोधक फक्त या प्रसंगाचं राजकारण करण्याचा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न या ठिकाणी करताना दिसत आहेत. पोलिसही या प्रसंगात गंभीर आहेत. त्यांनी कोर्टामध्ये कडकपणे भूमिका घेतल्यामुळेच, मागणी केल्यामुळेच आज त्या ठिकाणी कस्टडी झालेली आहे. मला वाटतं पूर्णपणे सरकार त्या ठिकाणी कठोरात कठोर कारवाई या संबंधितांवर करणार, कोणालाही पाठीशी घालणार नाही आणि जे कायद्याच्या चौकटीत कठोर असं करणं आवश्यक आहे ते सारं काही केलं जाईल यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
पण साहेब, राजकारण होतं असं वाटतं, कारण रवींद्र धंगेकर मागणी करतायत की फडणवीस आरोपींना पाठीशी घालतायत, तर गृहमंत्री, माजी गृहमंत्री होते अनिल देशमुख, ते आता मागणी करतायत की दोन जीव घेणाऱ्या हैवानला सरकारनं पिझ्झा बर्गर खाऊ घातलं, गृहमंत्र्यांचा राजीनामा आम्ही का नाही मागायचा?
मला वाटतं सर्वप्रथम रवींद्र धंगेकर हे नौटंकी करून एकदा आमदारकीचा विजय मिळाल्यामुळे परसेप्शन क्रिएट करून नुसतं त्या ठिकाणी बोलघेवडापणा करून वातावरणामध्ये एक परसेप्शन सेट करून आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु अशा प्रकारच्या गोष्टींना जनता फसणार नाही, कारण गव्हर्नमेंट, गृहमंत्री आणि सरकार, अगदी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या विषयात गंभीर आहेत, कारवाई त्या ठिकाणी करतायत आणि त्याच्यामुळे धंगेकरांना केवळ राजकारण या विषयाचं करायचं आहे. जातीनं गृहमंत्री लक्ष घालतायत, मुख्यमंत्री लक्ष घालतायत. आणि अनिल देशमुखांच्या बाबतीत म्हणाल, मला खरं म्हणजे आश्चर्य वाटतं, जे जेलमध्ये जाऊन आले गृहमंत्री म्हणून, ज्यांनी 100 कोटीचं वाझेला टार्गेट दिलं होतं, ज्यांचा बदल्यांमध्ये त्या ठिकाणी ज्यांनी हैदोस घातला होता, त्यांना नैतिक अधिकार तरी आहे का? त्यांनी नाकाने कांदे सोलू नये.
त्यांच्या त्रास दिला आरोपी.
मला वाटतं या संदर्भात ज्यांच्या ज्यांच्याकडे काही पुरावे असतील त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेकडे द्यावेत, जेणेकरून आरोपींवर आणखी कठोर कारवाई करणं या सगळ्या पुराव्यांच्या आधारे शक्य होईल.
सर, पण काल फडणवीस गृहमंत्री गेले होते, काल त्यांनी पीसी देखील घेतली, पण ऑन रेकॉर्ड ते असं बोलले की पोलिसांनी 304 ए कलम लावलेला नाहीये, मात्र पोलिसांनी तो कलम लावलेला होता. कुठेतरी पोलिसांकडून फडणवीसांना चुकीचं ब्रिफिंग झालेलं असं वाटतंय का?
नाही नाही, फडणवीस एक अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं कायदा ते स्वतः ॲडव्होकेट आहेत, त्याच्यामुळं पोलिसांइतकंच त्यांनाही कायद्याचं नॉलेज आहे. राज्याचे ते मुख्यमंत्री राहिलेत, गृहमंत्री राहिलेत आणि त्याच्यामुळे ते काही कालचे नवखे आलेले नेते किंवा गृहमंत्री नाही आहेत, त्याच्यामुळे पोलीस त्यांना चुकीचं ब्रिफिंग देऊ शकत नाहीत. त्यांना कलमं नीट माहीत आहेत आणि म्हणून त्यांनी तशा प्रकारचा उल्लेख केला आहे.
होतंय, पक्षाचं नाव खराब होतं, मुख्यमंत्र्यांचं नाव खराब होत आहे आणि त्यामुळे अशा व्यक्तीला पक्षात ठेवू नये, त्यांना सन्मानानं नारळ द्यावा आणि पाठवून द्यावं, मातोश्रीची चाकरी करणारे अशा पद्धतीने त्यांनी पत्र लिहिलं, काय म्हणाल?
मला वाटतं शिशिर शिंदेंची भूमिका अत्यंत योग्य आहे, कारण अस्तनीतले निखारे जवळ बाळगून त्याचा पक्षाला आणि पक्षाच्या नेतृत्वांना त्या ठिकाणी त्रास होतो आणि विरोधक असेल तर विरोधक म्हणून आपण त्या ठिकाणी भूमिका घेऊ शकतो, पण आपल्यात राहूनच आपल्या विरोधी भूमिका असेल ते खूप अडचणीचं आणि घातपाताचं ठरू शकतं. माझा तर जाहीर आरोप आहे की गजानन कीर्तिकरांचा कट होता, एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची, अमोल कीर्तीकर समोर गजानन कीर्तीकर उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि विड्रॉवलच्या वेळेला गजानन कीर्तीकर फॉर्म विड्रॉ करणार आणि बिनविरोध आपल्या मुलाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आणायचं, अशा प्रकारचा पूर्वनियोजित कट होता, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
ह्या आरोपामध्ये आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री किंवा शिवसेनेनं या प्रकरणाला मग गांभीर्याने घेतलं नाही असं म्हणतात.
नाही, शेवटी एकनाथरावजी शिंदे यांनी गजानन कीर्तिकरांच्या ज्येष्ठत्वाचा मान राखला की एक वरिष्ठ नेते आहेत, त्या दृष्टीनं त्यांना वागणूक दिली, परंतु त्या ठिकाणी कीर्तिकरांचा उद्देशच त्या ठिकाणी संशयातीत होता आणि तो आता त्या ठिकाणी हळूहळू स्पष्टपणे बाहेर येताना दिसतोय.
सर, नगरमध्ये निलेश लंकेंनी एक ट्विट केलेलं आहे की जिकडे वोटिंग हे मशीन ठेवलेलं आहे त्या ठिकाणी एक माणूस पोहोचतो, म्हणजे त्रिस्तरीय संरक्षण ज्या ज्या गोष्टीला आहे त्या सर्व भेदून तो माणूस तिकडे पोहोचतो कसा, असं त्यांनी एक आता टीका केलेली आहे.
माझं एक स्वतःचं आकलन आहे, जे जे हरणार आहेत याची खात्री ज्यांना ज्यांना झाली ते अशा अशा प्रकारचा रडीचा डाव खेळताना दिसत आहेत. रवींद्र धंगेकर हरणार माहीत आहेत म्हणून त्या ठिकाणी नौटंकी सुरू आहे. निलेश लंके त्याच धाटणीतले आहेत, हरणार हे माहीत आहेत, त्याच्यामुळं काहीतरी विषय त्या ठिकाणी उभा करून ठेवायचा. बाळूमामा त्या ठिकाणी भिवंडीतनं हरणार आहेत म्हणून त्या ठिकाणी कपिल पाटीलच्या विरोधात व्हिडिओ काढून केसेसचं नाटक करायचं. माझं स्पष्ट म्हणणं आहे, जे जे अशा प्रकारच्या गोष्टी करतायत त्यांना निश्चित माहीत झालं की आपण हरणार आहोत, त्याची ते पूर्वतयारी करतायत.
काल जो व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलं, त्या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी देखील दखल घेतलेली आहे. हे प्रकरण नेमकं किती गंभीर वाटतं तुम्हाला?
कोणतं?
व्हिडिओ कपिल पाटलांचा जो ट्विट केला होता.
कपिल पाटील पोलिसांना शिवीगाळ करतात.
नाही, मी आपल्याला सांगतो ना, महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार हरणार आहेत त्या संदर्भामध्ये उद्या हरल्यावर आम्ही याच्यामुळे हरलो अशा प्रकारचं ग्राउंड क्रिएट करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे आणि त्यांचे तरुण नेते त्याला त्या ठिकाणी पुष्टी देताना दिसत आहेत, ते रोहित पवार करतायत.
साहेब, महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये किती जागा जिंकणार असा विश्वास आहे भाजप?
मुंबईमध्ये 6च्या 6 जागा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना त्या ठिकाणी जिंकेल आणि राज्यामध्ये 45 पार करण्याच्या जवळपास आम्ही पोचू, परंतु 40च्या वर भारतीय जनता पार्टी आणि महायुती 100% जागा जिंकू, 40च्या खाली एकही जागा आमची नसेल. मी तर म्हणेन, निवडणुका, मतदान हा लोकशाहीचा उत्सव आम्ही मानत असू तर त्या उत्सवाकरता आवश्यक ती निवडणूक यंत्रणा सुसज्ज करणं हे निवडणूक यंत्रणेचं काम आहे आणि त्यामध्ये पूर्णपणे निवडणूक विभाग अपयशी ठरलेला आहे. त्यामुळे शिंदे जात असतील, कुठल्याही पक्षाचे असोत, आमचंही त्यावर सहमत आहे की निवडणुकीमध्ये अव्यवस्था होती. या संदर्भात त्याच दिवशी मी निवडणूक यंत्रणेवर टीका केली होती आणि या दुरावस्थेला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मी सत्ताधारी पक्षाचा असून सुद्धा लोकशाही करता आणि लोकशाहीचे जे आधारस्तंभ जनता मतदार आहेत त्यांच्याकरता भूमिका घेतली होती. कारण मी स्वतः कार्यकर्ता म्हणून सगळ्या मतदार केंद्रावर फिरत होतो आणि कोंबड्याच्या खुराडा जसा असतो तशा प्रकारची मतदान केंद्र होती. घुसमटून लोक मेली नाहीत हे आपलं नशीब. कुठल्याही प्रकारचं व्हेंटिलेशन मतदार केंद्रावर नव्हतं, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती. 3 ते 3.5 तास महिला ज्येष्ठांना त्या ठिकाणी रांगेत तिष्ठत राहावं लागत होतं, ज्याच्यावरून 3 ते 4% मतदानाच्या वाढीवर परिणाम झाला. आणि काही सोयी सुविधा NGO देत असताना काही त्या ठिकाणचे अधिकारी असे आहेत की त्यांनी पाणी सुद्धा वाटून दिलं नाही.
त्यांना त्या ठिकाणी काही व्यवस्था उभ्या करून दिल्या नाहीत. मी तर म्हणेन या सगळ्या गोष्टींचा बारीक विचार करून, चौकशी करून या संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. कारण जर अशाच प्रकारे मतदान होणार असेल तर भविष्यात लोक मतदानाला कितपत रिस्पॉन्स देतील आणि ते लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे. त्याच्यामुळे एकतर सेंटर्स एअर कंडिशन असावीत, वेटिंग ज्या रांगा असतात त्याही एअर कंडिशन असाव्यात गरमीच्या दिवसामध्ये, आणि त्या ठिकाणी वेळेत कमीत कमी 500 मतदान त्या ठिकाणी एका केंद्रावर ठेवावं, जेणेकरून गर्दी होणार नाही. अशा प्रकारच्या नियोजनाची भविष्यामध्ये आवश्यकता आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये या सगळ्या अव्यवस्थेचा मी पर्दाफाश त्या ठिकाणी करणार आहे.
सर, राहुल गांधींनी एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलंय की भाजप सरकारच्या काळामध्ये एक मोठा कोळसा घोटाळा आता समोर आलेला आहे. मोदीजींचे प्रिय मित्र अदानी यांनी खालच्या दर्जाचा जो कोळसा असतो तो 3 पट जास्त विक्री केलेला आहे. मग काय मोदी या सगळ्या गोष्टीवरती ईडी सीबीआय लावतील का, असा एक सवाल राहुल गांधी विचारतात.
अनेक स्कॅममध्ये डुबलेलं गांधी घराण्याच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार, त्याची जरा यादी काढून राहुल गांधींनी जरा लोकांसमोर ठेवावी. मला वाटतं आता काहीच टीका करायला मिळत नाही तर शिळ्याकडीला ऊत आणण्याचा प्रयत्न आहे. त्यांना जे जे वाटतं, 10 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही डाग ना मोदींवर लागला ना मोदीच्या <coughs> मंत्रिमंडळातील मंत्र्यांवर किंवा सरकारवर लागला. हे एक फार मोठं देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असं गोष्ट आहे आणि त्यांना जे वाटतं त्या संदर्भात त्यांनी संबंधित यंत्रणांकडे त्या ठिकाणी मागणी करावी चौकशीची, किंवा कोर्टाच्या न्यायालयात सुद्धा जाऊन या विषयावर ते बोलू शकतात. परंतु तोंडाची वाफ फक्त राहुल गांधी दवडणार, टीका करणार, याच्या पलीकडे काही करू शकत नाहीत.
सर, आव्हाडांनी आता असा आरोप केलाय, म्हणजे नाव न घेता भाजपवरतीच आरोप केलाय की निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक मतदान कमी करण्यासाठी महाराष्ट्रात प्रयत्न केला, कुठेही नीट व्यवस्था नव्हती आणि हे सगळं भाजपमुळे झालं.
मला वाटतं आव्हाडांचं अभ्यास थोडा कमी दिसतोय. मतदान जास्त झालं असतं तर जणू काही आव्हाडांच्या महाविकास आघाडीच्या बाजूनच होणार होतं असा कुठला साक्षात्कार त्यांना झाला मला माहीत नाही. उलट पक्षी आमच्या दृष्टीनं नुकसान झाले, कारण मोदी साहेबांसाठी लोकांना प्रचंड प्रमाणावर मतदान करायचं होतं हे आपण जी गर्दी मतदान केंद्रांवर होती त्यावरून आपल्या लक्षात येईल, जर या व्यवस्था आणखी ठीकठाक असत्यात तर 5% मतदान अजून वाढलं असतं, ज्याचा परिणाम मोदी साहेबांच्या मतदान वाढण्यावर झाला असता, महायुतीचं मतदान वाढलं असतं. परंतु आता टीका करायला काहीच नाही, तर हे मतदान कमी झाल्यामुळे उद्या आम्ही पराभूत झालो अशा प्रकारचं एक परसेप्शन अगोदरच सेट करण्याचा केविलवाणाने दुर्दैवी प्रयत्न सन्माननीय जनाब जितेंद्र आव्हाड यांचा आहे.